आपली सांध्य दैनिक Varadi Aavaaj शेगावच्या वतीने स्वागत आहे. रविवारची सुट्टी आणि धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण समजल्या जाणारी योगिनी एकादशी तिथीनिमित्त शेगाव नगरीत लाखोंच्या संख्येने आलेल्या भाविकांनी श्री संत गजानन महाराज समाधीस्थळी घेतले श्रद्धापूर्वक दर्शन. सामूहिक पारायण, ग्रंथपठण, जयघोष, महाप्रसाद यामुळे वातावरण झाले भक्तिरसात न्हालेले. शेगाव श्री क्षेत्र शेगाव नगरीत रविवार 22 जून रोजी योगिनी एकादशीच्या पावन दिवशी श्री संत गजानन महाराज भक्तांचा महासागर उसळला होता. पहाटेच्या पहिल्याच प्रहार श्रींच्या दर्शनासाठी लाखो भाविकांचे लोंढेच्या लोंढे मंदिराकडे वाहू लागले. गणगणगणात बोतेच्या घोषणांनी संपूर्ण शेगाव नगरी भक्तिरसात भिजली. श्री संत गजानन महाराज समाधी मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला आणि अवघं वातावरणच गजाननमय झालेलं दिसत होतं. श्री संत दास गणू महाराज रचित श्री गजानन विजय ग्रंथाच्या 21 अध्यायाचे सामूहिक पारायण हे या दिवशीचे सर्वात मोठे आध्यात्मिक आकर्षण ठरले. हजारो भक्तांनी एकाच वेळी एक सुरात एक तन्मयतेत ग्रंथपठण केल्यामुळे मंदिर परिसर सर्वत्र पवित्र ऊर्जा आणि आध्यात्मिक भाराने भरून गेलेला दिसत होता. असे वाटत होते की गजानन महाराजांचे तेज प्रत्यक्ष तिथे प्रकट झाले आहे. श्रद्धेने ओथंबलेली रांग, भक्तीने भरलेली नजर, तासनतास उभे राहून भक्तांनी संपूर्ण भक्तिभावाने श्रींच्या समाधीचे दर्शन घेतले. ना कंटाळा ना त्रागा, केवळ अढळ श्रद्धा आणि निर्मळ भक्ती. दर्शनासाठी उभी असलेली रांग ही केवळ रांग नव्हती, ती होती भक्तीची अखंड परंपरा, समर्पणाची जिवंत साखळी. महाप्रसादाचा भक्तिभावाने लाभ. दर्शनानंतर भाविकांनी संस्थांच्या महाप्रसादालयामध्ये एकादशीच्या खास उपवास फराळाचा प्रसाद घेतला. उपवासासाठी तयार केलेली साबुदाण्याची खिचडी, फळांचा नैवेद्य, प्रसादाचा प्रत्येक घास हा भक्तिभावाने साजरा झालेला होता. संस्थांच्या वतीने स्वच्छता, संयोजन आणि प्रेमळ सेवा यामुळे प्रत्येक भाविकाच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य दिसून आले. सुरक्षिततेचे काटेकोर नियोजन. स्थानिक श्री संत गजानन महाराज संस्थान स्वयंसेवक यांनी कमालीचे नियोजन करत संपूर्ण कार्यक्रम सुरळीत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडला. गर्दी असूनही कुठेही गोंधळ नव्हता. उलट नियोजनाचा आदर्श ठरावा अशी व्यवस्था पाहायला मिळाली. भक्तिमय तेजाने उजळली शेगाव नगरी. रस्त्यावर फुलांची सजावट, घोषवाक्य, पवित्रतेने ओतप्रोत भरलेले वातावरण हे शेगाव शहराला खऱ्या अर्थाने आध्यात्मिक राजधानीचे स्वरूप देत होते. एक दिवसासाठी नव्हे तर भक्तीचा हा उत्सव कायम आठवणीत राहील असे म्हणावे लागेल. भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान, मनात श्रींचा आशीर्वाद.
ही एकादशी फक्त एक धार्मिक दिवस नव्हता, ती होती श्रद्धेचा उत्कृष्ट अनुभव, भक्तीचा जिवंत महोत्सव. श्री संत गजानन महाराजांच्या चरणी साकडं घालणाऱ्या भक्तांचा एक अतिशय भावनिक पर्वणीचा क्षण. शेगाव नगरी पुन्हा एकदा गजाननमय झाली. भक्तीच्या गगन गर्जेने आसमंत भरून गेला. योगिनी एकादशीचा हा भक्तिपर्व इतिहासात अजरामर ठरणार हे निश्चित.